आदिवासी महासंमेलनात बिरसा फायटरच्या कामाचे कौतुक. 3 दिवस भोजन विभागात केली स्वयंसेवा. 32वा आदिवासी सांस्कृतिक एकता महासंमेलन पानखेडा, तालुका साक्री, जिल्हा धुळे येथे दिनांक 13, 14 आणि 15 जानेवारी 2025 रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. या संमेलनात देश विदेशातील लाखो आदिवासी बांधव सहभागी झाले होते. संमेलनात आलेल्या सर्व बांधवांना 13, 14 आणि 15 जानेवारी रोजी सलग 3 दिवस सकाळ, संध्याकाळ आणि रात्री असे 24 तास आयोजकांकडून जेवणाची सोय करण्यात आली होती. बिरसा फायटरचे महाराष्ट्र राज्य या आदिवासी सामाजिक संघटनेने स्वयंसेवक म्हणून आलेल्या सर्व बांधवांना भोजन विभागात सलग 3 दिवस जेवण वाढण्याचे काम केले. या कामात बिरसा फायटरचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष गोपाल भंडारी, राज्य उपाध्यक्ष गणेश कर्डे, तळोदा तालुका सुभाष पावरा, शिरपूर तालुका अध्यक्ष चांदसुर्या येथील बिरसा फायटर टीम, तळोदा तालुक्यातील बेलीचापाडा येथील बिरसा फायटर टीम, शहादा तालुक्यातील शाना वडगाव कोळपांढरी येथील बिरसा फायटर टीम व मध्य प्रदेशमधील बंधारा बुजुर्ग येथील बिरसा फायटर टीम यांनी स्वयंसेवा दिली. बिरसा फायटरच्या या कामाबद्दल आदिवासी एकता महासंमेलनाचे आयोजक आदिवासी एकता परिषदेतर्फे मंचवर बिरसा फायटरच्या टीमचे कामाचे विशेष कौतुक करण्यात आले व मंचवर बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा यांना आमंत्रित करून सन्मान करण्यात आला. बिरसा फायटरचे राज्याध्यक्ष गोपाल भंडारी यांनी क्रांतीवीर बिरसा मुंडा यांची वेशभूषा महासंमेलनात आकर्षण ठरले. बिरसा फायटर टीमच्या विशेष पोशाख व टीम वर्क पाहून अनेक मान्यवरांनी बिरसा फायटर टीम सोबत फोटो काढून कौतुक केले. आपल्या परिवर्तन 24 न्यूज साठी लाला चव्हाण, शहादा तालुका प्रतिनिधी.
जहाँ से अभी शुरू हुआ है, अंत तक वैसा के वैसा ही चलेगा.